नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर पिकलेल्या केळांचे नेहमीच काय बनवायचे हा आपल्याला कायम प्रश्नच पडतो. तर पिकलेल्या केळांपासून हा पदार्थ नक्की तयार करून पहा. ताटातच इथे आपण हा पदार्थ तयार करणार आहोत. तर काय आहे यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी 2 पिकलेली केळी घेतलेली आहेत. जास्त पिकलेल्या केळांचा भाग थोडासा मी काढून घेतलेला आहे. आता यानंतर ही केळी आपल्याला एका चमच्याच्या साहाय्याने स्मॅश करून घ्यायची आहेत. इथे मी ही केळी एका चमच्याच्या साहाय्याने स्मॅश करून घेते. तर तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे मी दोन्हीही केळ चांगले स्मॅश करून घेतलेले आहेत. आता आपण ही प्लेट एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर इथे मी एक बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचे पीठ घालायचं आहे. पाहू शकता तुम्ही, या वाटीने इथे मी एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. आता या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला एक 3 ते 4 चमचे रवा घालून घ्यायचा आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने रवा यामध्ये आपण घातलेला आहे. आता ज्या वाटीने आपण गव्हाचे पीठ घेतलेलं आहे त्या वाटीने अर्धी वाटी पिठी साखर आपण यामध्ये घातलेली आहे. आता हे आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये आपल्याला ज्या वाटीने आपण गव्हाचे पीठ घेतलेले आहे त्या वाटीने अर्धी वाटीला थोडेसे कमी तेल यामध्ये घालायचं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता इथे आपण हे चांगले मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण जी केळी स्मॅश करून घेतलेली आहेत ती केळी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहेत. आता यानंतर आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. इथे आपल्याला एक 5 मिनिटांपर्यंत हे चांगले मिक्स करत राहायचं आहे.
आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दूध यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता दूध घातल्यानंतर आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. इथे आपल्याला हे मिश्रण खूप पातळही नाही किंवा खूप घट्टही नाही या पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. आता इथे मी हे मिश्रण चांगले मिक्स करून घेते. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे मिश्रण इथे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा बेकिंग पावडर घालणार आहोत आणि एक अर्धा चमचा बेकिंग सोडा इथे आपल्याला यामध्ये घालायचा आहे. यावरती आपण थोडेसे दूध घालून घेणार आहोत आणि पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. एक 4 ते 5 मिनिटांपर्यंत आपल्याला हे मिश्रण पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपले हे मिश्रण तयार झालेलं आहे. इथे मी गॅसवरती एका कढईमध्ये स्टँड ठेवलेला आहे आणि या स्टँडवरती आपल्याला एक मीडियम साईजची प्लेट ठेवून द्यायची आहे किंवा मीडियम साईजचे ताट असेल तर ते तुम्हाला इथे ठेवायचं आहे आणि यावरती आपल्याला बटर पेपर ठेवायचा आहे. जर बटर पेपर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या ताटालाच थोडेसे तेल लावून यावरती गव्हाचे पीठ थोडेसे भुरभुरून घेऊ शकता. आता यावरती आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचं आहे. इथे मी हे सर्व बॅटर यावरती घालून घेते. इथे आपण आता हे सर्व मिश्रण यावरती घालून घेतलेलं आहे. यानंतर इथे आपण बारीक चिरून घेतलेले ड्रायफ्रूट्स यावरती घालून घेऊयात. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स घालू शकता. इथे मी बारीक चिरून घेतलेले बदाम यावरती घातलेले आहे आणि थोडेसे काजू मी या पद्धतीने यावरती ठेवून दिलेले आहेत. आता यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून एक 30 मिनिटांसाठी मंद आचेवरती छान असे हे बेक करून घ्यायचं आहे. आता इथे 30 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता मस्त असा छान पिकलेल्या केळांचा केक तयार झालेला आहे.
आता इथे आपण एका सुरीच्या साहाय्याने हा cake चेक करून घेणार आहोत. जर सुरीला पीठ चिकटत असेल तर तुम्ही आणखीन एक 5 मिनिटे छान असं हे बेक करून घेऊ शकता. पण सुरीला पीठ चिकटत नाही याचा अर्थ इथे हा cake छान असा तयार झालेला आहे. आता cake थंड झाल्यानंतर इथे आपण हा काढून घेणार आहोत. आता इथे आपण हा cake उलटा करून घेतलेला आहे आणि याचा बटर पेपर इथे आता आपण काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, मस्त असा जाळीदार cake इथे तयार झालेला आहे. अतिशय पौष्टिक रवा आणि गव्हाचे पीठ वापरून केलेला हा cake तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. आता इथे आपण हा cake कट करून घेणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा पिकलेल्या केळाचा cake. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र-मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज पाहायला भेटतील.